मंडळी, स्टार प्रवाहावरील तुझेच मी गीत गात ही मालिका सध्या लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेत येणारे वेगळे ट्विस्ट सध्या प्रेक्षकांना चांगलंच खिळवून ठेवत आहे. या मालिकेतील मल्हार, वैदेही, स्वरा, पिहू, मोनिका ही पात्र घराघरात लोकप्रिय झाली आहेत. अशातच या मालिकेतील एक अभिनेत्री लवकरच नव्या मालिकेत झळकणार आहे. तर या मालिकेतील श्यामला हे पात्र साकारणारी अभिनेत्री दीप्ती जोशी लवकरच नव्या मालिकेत दिसणार आहे. दीप्तीने या मालिकेत श्यामला हे निगेटिव्ह पात्र साकारलं असून ती या पात्रामुळे घराघरात लोकप्रिय झाली. तर दीप्ती ही सन मराठीवरील आदिशक्ती या मालिकेत शोभा हे पात्र साकारताना दिसणार आहे. तर आदिशक्ती या नव्या मालिकेत पल्लवी पाटील, सुयश टिळक यांनी प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. तर या मालिकेत दीप्तीची भूमिका नक्की पॉझिटिव्ह असणार आहे की निगेटिव्ह असणार आहे हे येत्या काळातच कळेल. तर आदिशक्ती ही नवी कोरी मालिका येत्या 6 मेपासून सोमवार ते शनिवारी रात्री 8:30 वाजता प्रेक्षकांना सन मराठीवर पाहता येणार आहे. तर या मालिकेसाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.